नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी कोक्याची भाजी. कोणी कोणी याला कोकळ्याची पण भाजी म्हणतात, कोणी कोणी पोकळ्याची पण म्हणतात. आमच्या खानदेशमध्ये ही आहे कोक्याची भाजी. तर ही आज बनवणार आहे मी. आणि अशी लाल दांडीची असते बघा, खालून अशी लाल दांडी असते याला. आणि मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे मस्त. तर मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली होती मस्त, कारण याच्यामध्ये माती असते, खडे असतात. छान अशी सुवून घेतलेली मी आणि मग 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर चला मग आता करूया सुरुवात. तर आता मी गॅस चालू करते. कढई छान अशी गरम करून घ्यायची आहे. आता आपण त्याच्यात तेल ॲड करू. तेल थोडं मी जास्तच टाकणार आहे, कारण ही भाजी खूप छान लागते जास्त तेल जर टाकलं तर. इथे मी आता लसूण घेतलेला आहे बघा, आणि लसूण असं बारीक करून घेतलेला आहे. त्याच्यात आपण लसूण टाकायचं आहे. लसूण छान असं तळून घ्यायचं आहे मस्त लालसर रंग येईपर्यंत. आणि लसूण जास्तच घालायचा, लसूण जास्त टाकल्यामुळे भाजी एकदम छान लागते. तर मी अर्धा चम्मच जिरं घेतलेलं आहे. जिरं पण छान असं तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही छान असा लसूण तळला गेलेला आहे आणि जिरं पण छान तळलं गेलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. इथं मी कांदा घेतलेला आहे, मीडियम घेतला होता छोटा कांदा, आणि असा बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा सुद्धा छान लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे मस्त.
तर आता मी त्याच्यामध्ये मिरची ॲड करणार आहे. तर मी तर 3 मिरच्या घेतल्या होत्या आणि मिरच्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत. मिरची तिखट नव्हती त्याच्यामुळे मी जास्त मिरच्या घेतलेल्या आहेत. मीडियम आहे मिरची म्हणून. तिखट मिरची जर राहिली तर तुम्ही कमी टाका. आता हे 2 ते 3 मिनटं छान असं मी परतून घेणार आहे. तर बघा मी छान असं 2 ते 3 मिनटं तेलामध्ये छान मिरची तळून घेतलेली आहे. कांदा, मिरची, लसूण, जिरं छान असा कलर लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचं मस्त. आता मी थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहे. आता थोडीशी कोथिंबीर ॲड केली. आता मी जी भाजी धुतली होती ती त्याच्यात टाकणार आहे. पोकळ्याची भाजी. 2 ते 3 मिनिटं छान असं तेलामध्ये परतून घ्यायची ती. तर बघा छान मिक्स झालेली आहे. तर बघा छान अशी 2 ते 3 मिनिटं मी छान भाजी परतून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यात पाणी ॲड करू आता. तर बघा मी इथं 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे.
तर आता 5 मिनटं छान अशी शिजवून घ्यायची. या भाजीला जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजते. आता चवीनुसार मीठ टाकते मी. आणि हळद पावडर. आता 5 मिनटं मीडियम गॅस ठेवायचा आणि कमी गॅसवरती शिजवून घ्यायची मस्त. आता आपण 5 मिनिटानंतरच बघू. तर आता आपण त्याच्यावर झाकण ठेवू 5 मिनटं. तर बघू शकता तुम्ही, भाजी तयार झालेली आहे आपली, मस्त छान झालेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.